नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली असून महायुतीमध्ये अनेक जागांवरून संघर्ष तीव्र होत असल्याचं दिसून येत आहे. Indapurच्या जागेवरून विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे इच्छुक आहेत, तर याच जागेवरून भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या नंतर राज्यातील राजकारणात अनेक राजकीय भूकंप झाल्याचं पाहायला मिळालं. uddhavthackeray यांनी भाजपासोबत फारकत घेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत सरकार स्थापन केलं. त्यानंतर अवघ्या अडीच वर्षात शिवसेनेत मोठं बंड झालं. eknathshinde यांनी 40 पेक्षा जास्त आमदार आणि 13 खासदारांसह शिवसेनेत बंड केलं आणि भाजपासोबत जात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं. मुख्यमंत्री eknathshinde यांनी सरकार स्थापन केल्यानंतर अवघ्या काही महिन्यात ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड केलं आणि eknathshinde यांच्या महायुती सरकारमध्ये ते सहभागी झाले. परंतु मागील विधानसभा निवडणुकांमध्ये ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या ते राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना हे पक्ष महायुतीमध्ये एकत्रित आल्यानंतर विधानसभा निवडणुकीतील इच्छुकांची मोठी डोकेदुखी वाढली आहे. मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे विद्यमान आमदार सुनील शेळके हे निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत, तर त्यांच्या विरोधात मागच्या वेळी सुनील शेळके यांनी पराभव केलेले भाजपाचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे हे सुद्धा यावेळी निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तर दुसऱ्या बाजूला Indapurमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे Indapurचे आमदार दत्तात्रय भरणे हे निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत, तर त्यांच्या विरोधात माजी मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. काही दिवसांपूर्वी Indapurमध्ये आमचा स्वाभिमान, आमचं विमान, आमचं ठरलंय तयारीला लागा अशा आशयाचे बॅनर झळकले होते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढवणार का अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. यापूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी विमान या चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवत निवडणूक जिंकली होती. त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवावी यासाठी Indapurात फ्लेक्स लावल्याची चर्चा आहे. राज्यात 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील आघाडी तुटली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी 2014मध्ये स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. Indapurमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून दत्तात्रय भरणे तर काँग्रेस पार्टीकडून हर्षवर्धन पाटील यांनी निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत दत्तात्रय भरणेंनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा Indapurची जागा लढवण्यावर ठाम असल्यानं 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत देखील हर्षवर्धन पाटील यांचा दत्तात्रय भरणे यांनी 3110 मतांनी पराभव केला. परंतु आता महायुती सरकारमध्ये ajitpawar सहभागी झाल्यानं Indapurच्या जागेवर ajitpawar गटाचे विद्यमान आमदार असल्याने ajitpawar गट Indapurची जागा लढवण्यावर ठाम आहे. त्यामुळे भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांची मोठी गोची झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकाकडून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी अशी मागणी केली जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केल्याने मागील 5 वर्षात हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांच्यातील संघर्ष हा वाढतच गेला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढणार की महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.